ए ये बाबा, कुठले काय काय सोलर बिलर काढले, केंद्र शासनाने फुकट कर्ज काढा लावले, हाजी हाजी केलं, काय झाले? आज पेपरला वाचलेस काय? काय आले त्या लोकमतला की आता रात्रीची लाईट तुम्हाला बिल द्यायला लागणार आणि दिवसाच्या लाईट आहे, मग सोलर बसवला कशाला?
अगदी बरोबर आहे साहेब. जसं या ग्राहकाने मला प्रश्न विचारला आहे साहेबांनी, अगदी बरोबर आहे साहेब. महावितरण हा नवीन नवीन नियम कुठून काढला? जर 20 वर्षाचा अग्रीमेंट आपण करत असेल महावितरण सोबत की ह्या ग्राहकाला 20 वर्ष बिल येणार नाही लाईटचं, तर ही पंतप्रधान सूर्यघर योजनेअंतर्गत यांना सबसिडी मिळाली आहे. पण अचानक तुमच्या सोयीनुसार तुम्ही नियम बदलू शकत नाही साहेब.
मला एक सांग, महावितरण महत्वाची का राज्य शासन, केंद्र शासन? केंद्र शासनाची स्कीम आहे ना, पंतप्रधान घर योजना म्हणून हा मोफत योजना.
केंद्र शासनाची स्कीम आहे. अगदी बरोबर आहे साहेब.
मग ही कोण काढणार आहे की परिपत्रक? आणि हिनीच अग्रीमेंट करून घेतले, सह्या जाऊन तिथे मी 10 करून आलोय, आले का नाही सह्या? आणि आता तुम्ही सांगायला लागायचा दिवसाची लाईट तुम्हाला फुकट आणि रात्रीच्या लाईटला बिल देणार.
अगदी बरोबर आहे साहेब.
हे कणी म्हणजे ह्यो हप्ता भरतो, ते आणि भरतो, आम्ही केलं कशासाठी हे? आणि आता ग्राहक तुम्हाला सांगतोय 1,70,700 आहेत ना का 70 किती?
बरोबर आहे साहेब. जवळजवळ 1 लाखापेक्षा जास्त साहेब कोल्हापूरमध्ये आपण कामं केलेली आहेत.
हा, मग त्या लोकांचा विश्वासघात नाही काय या? हा, मग यात राज्य शासन केंद्र शासन बोलायला पाहिजे. महापही स्वतःच्या पोटासाठी आता MSEB जो पोटा पाहिले ना, आता प्रत्येक जण खाजगी करून घ्यायला लागल्यामुळे त्यांचा इन्कम बंद झाला, त्यांचा हामपणा बंद झाला.
होय,
आम्हाला एवढं बिल वाढवून द्या. अहो शेतीला रडायची पाळी त्या 10 वाजता पाठवतो, 5 वाजता पाठवतो, 3 वाजता पाठवतो, पाणी येणार. म्हणजे काय चालले यांची हुकुमशाही झालेली. आज त्या सोलर बसल्यामुळं आमचा आम्ही खटका चालू करते, चालू होते पाणी डिगे डिगे का विना.
अगदी बरोबर आहे साहेब.
बरोबर शासनानं, पंतप्रधान साहेबांनी आणि राज्याच्या केंद्र शासनाचा मी आभार मानतो, चांगली स्कीम चालू केली.
चालू होतो.
पण अशी विदुष्ट लोक जर आडवी पडत असेल तर यांच्यावर आळा घातला पाहिजे.
अगदी बरोबर आहे साहेब. आज आपण महावितरणचं जे अग्रीमेंट करतो 20 वर्षाचं, की या ग्राहकांना 20 वर्ष लाईट बिल येऊ नये, तर हे अग्रीमेंट आता स्वतःच्या सोयीनुसार साहेब महावितरणचे अधिकारी, आपण या ठिकाणी नियम बदलू शकत नाही. माझी महावितरण आणि राज्य शासनाला करायचीच नाही आहे.
महावितरणला विनंती करायची नाही माझ्या केंद्र शासन राज्य शासनाला, मग तुम्ही चालूच का केली? आज आम्ही दारोदारी म्हणून हे कर्ज काढले, केलंच काय कशाला? आणि असं जर फसवणूक, माझा देश नाही, माझा देश अभिमानाचा आहे, माझा भारत आज जगावर राज्य करा.
अगदी बरोबर आहे साहेब.
हे जर असं जनतेला फसवणूक होत असेल तर याला आळा घातला पाहिजे. आणि ही आळा घालणार केंद्र शासन राज्य शासनाचे माझे लोकप्रतिनिधी आणि माझी ही आहे ती या MSEB काय स्वतः पोटासाठी काय पाहिजे करेल, लुटा लागल्या ती, म्हणून काय ग बसायचं काय?
माझे
ग बसणार नाही आहे त्याच्यासाठी. आणि जनतेनं त्याला आमचा पाठिंबा आणि जनतेनं पण यात फुल सगळ्यांनी आलं पाहिजे.
आम्ही याच्या विरोधात आंदोलन करणार आहोत आणि याला
माझं मत आहे, आज आमच्यावर झाला उद्या तुमच्यावर पण अन्याय उतारा हुकुमशाही चालल्याचा प्रकार.
माझी सर्व ग्राहकांना विनंती आहे, ज्यांनी ज्यांनी सोलर घेतलेलं आहे त्यांनी सर्व या आंदोलनात सहभागी व्हावं.
आज 1 लाख लोकांनी काय चेष्टा झाली का?
आणि या सर्व महावितरणच्या स्वतःच्या सोयीनुसार ज्या अधिकाऱ्यांनी हे नियम बदललेले आहेत त्यांना विरोध करावा ही माझी विनंती आहे.
विरोध करणार ही कोण करणार? राज्य शासन केंद्र शासनानंच करायला पाहिजे, यांना आळा घातला पाहिजे. तुम्हाला बोलायचा अधिकार नाही, आमची स्कीम आहे, आम्ही चालू केली, बरोबर आहे का नाही? त्यांना विश्वासात घेऊनच केले. MSEB पण पहिली शासनाची होती, आता खाजगीकरण झाले म्हणून पोपटाने बोलायला लागले. ह्याच्यात तरी काय बोलत नव्हती.
बरोबर.
आता मला माझं म्हणणं आहे की तू काय, हे माझं मत आहे. आणि खरोखर सगळ्यांनी याला साथ देऊन आवाज उठवला पाहिजे ना. आज हे झालं, उद्या तुमच्यावर पण ही पाळी येणार आहे. Vijay Salokhe-Sardar, जय हिंद जय महाराष्ट्र. आणि लवकरात लवकर तुमच्या असोसिएशननं पण आवाज उठवला पाहिजे, राज्य शासनाने ह्याचा पाठपुरावा सगळ्यांनी करायचा. आम्ही तुमच्या सदैव पाठीशी आहे.